श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्राच्या पारायणाचा सातवा दिवस आज आहे आणि आजच्या दिवशी समाप्ती करायचं ठरवलेलं आहे. आज आहे रविवार, त्याच्यामुळे निवांत वेळही आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडून येतील या कारणामुळे आज समाप्ती करायचं ठरवलं आहे. तर आज सकाळीच लवकर आवरून सगळ्या गोष्टी मी करायला सुरुवात केली. सर्वात आधी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि मग नंतर पूजा करायला सुरुवात केली. तर आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत का शेअर करते, तर माझा जो गुरुचरित्र पारायणाचा जो अनुभव होता तो खूप छान होता. एकदम प्रसन्न वातावरणात हे सर्व पारायण पार पडलं. तर काम करूनसुद्धा आठ तास जॉब करून, परत घरातलं आवरून, परत पोरांना बघत सगळ्या गोष्टी करतानासुद्धा अजिबात आळस आला नाही किंवा थकवा आला नाही. प्रत्येक दिवशी सकाळी चार वाजता उठून उत्साहात सकाळची सेवा करून नंतर मी चार वाजतासुद्धा सेवा करायची, परत तिथून आवरून लवकर झोपून परत सकाळी दुसऱ्या दिवशी, असं सात दिवस चालू होतं. मग हे मला असं वाटलं की बाबा मी जर माझा अनुभव कोणा शेअर केला तर माझ्यामुळं जर कोणी स्वामी भक्तीत आलं तर याच्यापेक्षा दुसरं काहीच चांगलं फळ मिळू शकत नाही. सात दिवसाच्या जो गुरुचरित्र पारायण आहे त्याचं. याच्या आधी मी पहिल्या दिवशीचा जो पारायणाचा व्हिडिओ आहे तो शेअर केलेला आहे, त्याला मला एक अगदी उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. तसेच प्रत्येक दिवशीचे छोटे छोटे शॉर्टसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला आहे. तर मी आज कोणामुळे तर स्वामी भक्तीत आले, तर माझ्यामुळे जर कोण स्वामी भक्तीमध्ये आलं तर ते खूप आनंदाची गोष्ट असणार आहे. तर जेव्हा सुरुवातीलाच पारायण करायच्या आधी काही शंकांसाठी मी जेव्हा यूट्यूबचे व्हिडिओ पाहिले तेव्हा त्याच्यामध्ये मला असं जाण म्हणजे असं कळलं की माझ्याकडे जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते स्त्रियांनी वाचण्याचं साठी नाही, तर ते पुरुषांनी वाचण्यासाठी आहे. तर स्त्रियांनी वाचायसाठी जे पर्य गुरुचरित्र पर्य पारायण ग्रंथ आहे तो वेगळा आहे. तेव्हा सुरुवातीला मनामध्ये कुठंतरी धगधग होती की सगळं सात दिवस व्यवस्थित पार पडतील ना, स्वामी सगळं व्यवस्थित घडवून आणतील ना. पण स्वामींच्या कृपेने सर्व व्यवस्थित झालेलं आहे आणि आज सातवा दिवस, अखेर शेवटचा दिवस तो उजळलेला आहे आणि आजसुद्धा व्यवस्थित स्वामींच्या कृपेने हा दिवससुद्धा व्यवस्थित पार पडेल याची मला खात्री आहे. तर आज समाप्ती ठेवलेली आहे कारण आज रविवार आहे आणि म्हणजे मी जे व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये असं सुद्धा होतं की जे सातव्या दिवशी सातव्या दिवशी नाही आठव्या दिवशी समाप्ती करायची आहे, परंतु मी आजच करत आहे. आणि जे समाप्ती दिवशी जी सुवासीन आहे ती ब्राह्मण सौभाग्यवती स्त्री असायला पाहिजे, तर आता इथं ते शक्य नाही. किंवा अशाच बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते इथं करणं शक्य नव्हतं, किंवा जे मला माहीत आहे पण ते मी करू शकले नाहीत, अशाही गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला या व्हिडिओतून जर एखादी गोष्ट अशी जाणवली की ही करायला पाहिजे तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मग पुढच्या वेळेस जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण करेल तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवून ती फॉलो करण्याचा प्रयत्न करेन. तर सकाळीच आवरून मी रांगोळी वगैरे पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर जे आज सातव्या दिवसाचे जे राहिलेले अध्याय आहेत ते वाचून घेतले आणि जप किंवा आरती सर्व गोष्टी करून घेतल्या. तर अगोदरच ठरलेलं होतं की स्वामींची आवडती पुरणपोळी नैवेद्यासाठी करायची व मी माझ्या दोन मैत्रिणींना सुवासीन म्हणून बोलवलं होतं, त्यांनाही अगोदरच फोन करून बोलवलेलं होतं. आणि अजून दुसरी गोष्ट, त्या ज्या यूट्यूबचे व्हिडिओ आहे त्याच्यातमधून मला असे समजले होते की साडेदहा वाजता स्वामींना नैवेद्य झालेला पाहिजे, पण त्या दिवशी हेही शक्य झालेलं नाही, कारण सकाळी लुक उठून आवरून सर्व अध्याय आणि जे सेवा आहे ते क करेपर्यंत मला दहा वाजले होते ऑलरेडी, आणि अर्ध्या तासात पुरणपोळीचा शौक स्वयंपाक करणं तेही शक्य नव्हतं. तर मग मी स्वयंपाक हा साडे अकरापर्यंत बारापर्यंत आवरला. तिथून परत दत्तगुरू भिक्षेसाठी जातात बारा आणि साडेबारा या वेळेत, त्याच्यामुळे त्या वेळेतसुद्धा मी नैवेद्य दाखवला नाही. तर एक वाजता मी नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोड्या वेळाने माझ्या मैत्रिणीसुद्धा आल्या, त्यांनी स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी ओटी आणली होती, त्या दोघींनी ओटीसुद्धा भरून घेतली. आणि आम्ही जे चार नैवेद्याची ताटं केलेली होती आम्ही त्यातूनच चौघी जेवलो. माझ्या दोन मैत्रिणी आणि तिची मुलगीसुद्धा आलेली होती. तर असं आम्ही चौघींनी तोच प्रसाद ग्रहण केला. अशा प्रकारे छान असं उद्यापन पार पडलं आणि याचा अनुभव माझ्यासाठी खूप छान होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कुठल्या गोष्टी माझ्याकडून चुकलेल्या असतील किंवा माझ्या हातून घडल्या नसतील त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला नक्की विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you. Shri Swami Samarth.